हाय गाईज, आता आपला दुसरा केक आपण कापायला लागलोय. आम्ही बाहेर जेवण बिवण करून आलो. आता दुसरा केक कापाय. थांबा, आता दाखव. आता इथं कापूया दिवा. दिवा दिवा लावून देते.
तर आता आमचा पप्पाचा बर्थडे आहे,
दोन
हा बोल.
तर त्यांचा बर्थडे करायचा आहे.
दोन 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 आल्या.
हे बघा, माझी मम्मी ताट तयार
तू खाल्ली, दोन खाल्ले.
तीन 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 दोन दोन.
करते बर्थडे साठी. हो, माझ्या पप्पा यांचा बर्थडे.
अरे पप्पाच्या मोबाईलवर फोटो काढ. ए, कार्तिक, कार्तिक, मोबाईल तिकडे.
ए थांब थांब दादा, मध्ये मध्ये नका करू.
त्याचा फोटो काढ आणि मग हे कर. त्याचा फोटो काढ,
आता ही माझी मोठी मम्मी आहे, ही माझा मोठा पप्पा आहे.
थोडस बस. अरे बस.
अरे परत जावं लागेल.
हा, थोडं दादा खाल्लं पिल्लं तसं.
लावलं ना, कशाला लावतो परत?
ए दादा, मध्ये मध्ये नका येऊ.
ए, फोटो काढ रे बाय.
ए बाबू, व्हिडिओ काढ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे.
पूर्वी पूर्वी केम गुप्ता यांची.
ए गप रे, कालवा करू.
फोटो काढ, फोटो फोटो काढ.
व्हिडिओ काढू का?
ए,
तू आहेस की तिथं?
ओ, तू आहेस की कर.
मोठ्याने.
जा जा.
आता आम्ही दोघं बनवू.
बाबा होतच आता.
ए आगे मम्मी, मध्ये मध्ये काय
तुझी मम्मी.
ए दादा,
हा, मम्मी.
त्याचे फोटो काढ त्याच्यात.
हो, इथं क्लिक करत जा.
नाही, मी पण येते त्यात.
हा हा.
हा? नुसतं बघ. पण खूप सारे गुलाबजामुन. मला सगळ्यात खिचडी भात आवडला लय, एकदम एक नंबर. आणि दादा, ते पिवळा पिवळा काय घेतलं होतं रे तो? आणि शिरकुंबा पण मला आवडलं, शिरकुंबा. दादा, ते हे काय होतं पिवळं वाटीत तू घेतलेलं बघ, रबडी का? रबडी ना, पनीर टिक्का.
हा हा, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघता येईल. तर ती आम्हाला खूप सारं, मला तर आवडलं खूप मस्त. आणि ह्यांना तो नाव तर सांगितलं त्या व्हिडिओमध्ये, पण नाव तुम्ही कमेंटमध्ये सांगा त्याचं.
नाव कमेंट मध्ये सांगा.
आणि नक्कीच व्हिडिओला सबस्क्रायबर नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. आम्ही लय एन्जॉय केलं, थोडं नाचलो पण आम्ही. बाय बाय. यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप सारे शुभेच्छा. Bye bye.